नेरळ ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात सफाई कर्मचाऱ्यांनी आज कामबंद आंदोलन पुकारले. गेले 9 महिने कर्मचाऱ्यांना पगार न मिळाल्यानं हे आंदोलन उभं राहिलंय. सत्ताधारी तुपाशी आणि कर्मचारी उपाशी अशी गत झाली आहे. तर ग्रामपंचायतीमध्ये कोणी विरोधकच नसून सर्वजण येथे आपापली पोळी भाजून घेतायत असाही आरोप विरोधकांनी केलाय. तसंच आज काही कर्मचाऱ्यांच्या घरी मुलांचं शिक्षण, बँकेचे लोन, दवाखाना यासाठी पैसे नाहीयेत आणि यातूनच एका कर्मचाऱ्यानं आत्महत्या केली आहे. अखेर हा उद्रेक होत नेरळ ग्रामपंचायतीमधील काही विभागातील कर्मचाऱ्यांनी नेरळ शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात कामबंद आंदोलन पुकारलं आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी येथील कर्मचाऱ्यांसोबत संवाद साधला, ते पाहूयात.
नमस्कार, Maharashtra News 24मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आहे कर्जत तालुक्यातील या नेरळ ग्रामपंचायत हद्दीमध्ये. सध्या एक मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी आर्थिक दृष्टीने सक्षम असणारी नेरळ ग्रामपंचायत सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. सध्या या नेरळ ग्रामपंचायतीच्या सफाई कामगार असो किंवा पाणी टंचाईतला कामगार असो, या कामगार वर्गाने काम बंद आंदोलन पुकारलं आहे. त्याला कारण एकच आहे की गेले 9 महिने झाले या कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार मिळाला नाही आहे आणि या पगार मिळावा आणि याच अनुषंगाने येथील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. आपण थेट या कर्मचाऱ्यांशी संवाद साधणार आहोत. त्यांनी इथे आंदोलन पुकारले आहे, त्याच्यासोबत या मनसेच्या माध्यमातून हे आंदोलन इथे उभे राहिलेलं आहे. ते मनसेचे कार्यकर्ते देखील इथे उपस्थित झालेले आहेत. आपण थेट त्या कर्मचाऱ्यांच्या इथे जाणार आहोत. तर माझ्यासोबत नेरळ ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहेत, चंद्रकांत राठोड म्हणून, ते सध्या इथं आंदोलनात सहभागी आहेत. सर्वांच्या वतीने आपल्याला ते सांगणार आहेत. नेमकं हे आंदोलन उभं राहण्याचं कारण काय आहे?
कारण हेच आहे की आमचे जे 9 महिन्याचे पगार आहे, जे बँकेचे हप्ते, लोन आहे आणि PF, LIC हे किती वर्षापासून हे लोक भरले जात नाही. फक्त आश्वासन देतात आम्हाला, फक्त आम्ही करतो, आम्ही लिहून देतो, आम्ही नाही हे करत, तसेच आम्हाला फक्त आश्वासनच देत राहतात आणि पुढे पुढे ढकलत जातात. आणि त्याच्यामुळे आमचे खूप जीवितहानी झाली आहे आणि आमची परिस्थिती खूप बिकट झालेली आहे. आणि त्यामुळे यांना आम्ही वारंवार सूचना देऊन, विनंती करून, सगळं हे करून बघितलेले आहे, तरीसुद्धा हे लोक आमच्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे आज आम्हाला ठोस पाऊल उचलायला लागले, तर काम बंद आंदोलन करायचं आणि ते आम्ही आता सुरू केलेलं आहे.
तुमच्याशी कोणी ग्रामपंचायतीच्या ह्याच्यामध्ये प्रशासनाकडनं किंवा तिथल्या सरपंच किंवा यांनी संवाद साधला का?
त्यांनी मीटिंग लावलेली, आमची मीटिंग लावून आम्हाला सांगितलेलं, सगळ्यांना बोलवलेले पदाधिकाऱ्यांना, का बाबा तुम्ही या, आपण त्याच्यावर बसून तोडगा काढू. पण येऊन फक्त गाडा तिथेच अडकतो की तुम्ही आम्ही पुढच्या महिन्यात तुम्हाला 2 पगार देऊ, त्याच्या पुढच्या महिन्यात 2 पगार. पण आत्ता जे परिस्थिती आहे आमची त्याचं काहीच नाही. आत्ता जे आम्हाला बसलो आहे आम्ही बोललो 9 पगार आहेत आमचे, त्याच्यातले 6 पगार आम्हाला द्या, आत्ता आमचे लोनचे हप्ते क्लिअर करा, PF भरा, LIC भरा. पण आम्ही हे करतो. आम्हाला पण काय बरोबर वाटत नाही की आम्ही आंदोलन करावं, परंतु आम्हाला नाईलाज आहे, आम्हाला हे सगळं करावं लागतंय आणि त्यामुळे नेरळ ग्रामपंचायत प्रशासनच जबाबदार आहे, त्याचा आम्ही हे करतो.
एवढी टोकाची भूमिका आज का? म्हणजे या अगोदर देखील आपल्या आंदोलनं झालेली आहेत, पण ही आत्ताची टोकाची भूमिका का, कारण काय त्याला?
आत्ताची आम्ही एवढ्या वर्षापासून आम्ही सांगतो का बाबा ठीक आहे, आता देतील, नंतर देतील, आम्हाला सगळे करतील, आपलेच माणसं आहेत, आपलेच गावातले आहेत, परंतु हे आमच्यावर काहीच नाही, लक्ष देत नाही. जेव्हा आम्ही आंदोलनाचा इशारा देतो किंवा काय पत्र देतो त्याच्यानंतर यांची धावपळ चालू होते, त्याआधी काहीच नसतं.
तर हे कर्मचारी होते, हे जर आजची ही परिस्थिती नाही आहे, ही जवळजवळ या कर्मचाऱ्यांचे 9 महिने पगार थकीत आहेत. याला काही दिवसापूर्वी, काही म्हणजे 15 एक दिवस झाले असतील, यांच्या कर्मचारी पगार न मिळाल्यामुळे एकाच्या त्यांनी स्वतः गळफास घेऊन आपला जीवन संपवलं होतं आणि त्यामुळे हे प्रकरण आहे हे आता चिघळलेलं आहे. कारण का कर्मचाऱ्यांना वेळोवेळी आश्वासनं दिली जातात असाही आरोप होतोय. कर्मचाऱ्यांचे जे बँकेचे बँक लोन घेतलेले आहेत ते थकलेले आहेत, हा एक आरोप होतोय की तुमचे बँकेत जे थकलेले आहेत, तर असं सांगितलं जातं की आम्ही ग्रामपंचायत म्हटलं की आम्ही त्यांचे बिल भरलेले आहेत. तुमचं यावर काय मत आहे?
आमचे बिल भरलेले तर आम्हाला नोटीसी कशा येतात? त्यांनी अगर ग्रामपंचायतनी आमचे वेळेवर सगळे भरलेले आहेत तर व्याजासहित आम्हाला नोटीसी काय येत आहेत त्यांनी ते सिद्ध करावं. आमचे कर्मचारी असे मरतात, फाशी घेतात का? हे आम्हीच करायचं का? सगळ्या गोष्टी आम्हीच सहन करायच्या? ग्रामपंचायत उपाशी आणि आम्ही उपाशी असं राहायचं का?
या त्यांचं एकच म्हणणं आहे की अजून एक की ही जी पगार थकलेली आहेत ही अगोदरच्या जी बॉडी होती, म्हणजे अगोदरचं जे प्रशासन किंवा हे चालू होतं त्यांनी थकवलेली आहेत असं त्यांचं एक सांगण्याचा एक हे होतं.
कधीपर्यंत सहन करायचं? तसं काही नाही. आता ते त्यांनी थकवले, त्यांनी 2 थकवलेले, यांनी 6 थकवले, म्हणजे सगळे येणार ते असं थकवत जाणार आणि आम्हीच लास्टला थकणार, अशा गोष्टी झालेल्या आहेत.
तर जे या ग्रामपंचायतीवर सत्ता येते आणि त्याच्यानंतर हे सगळे पगार वाढत गेले असा यांचा आरोप होता.
माझ्या मुलाचं किडनीचं ऑपरेशन झालेलं आहे. दर महिन्याला मला 15,000 गोळा लागतात. जर मी पगार अशी 10-9 पगार राहिले असले तर मला काय करायचं? घरची खायची परिस्थिती बेकार आहे माझी.
माझ्यासोबत मनसेचे नेते नेते उपस्थित झाले, त्यांच्याच माध्यमातून हे आंदोलन उभं राहिलेलं आहे. त्यांची काय भूमिका आहे आपण ती जाणून घेणार आहोत.
बनसोडे चव्हाण चव्हाण साहेब, आपण इथं उपस्थित झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मागे उभे राहिले. आपण मनसेच्या माध्यमातून वेळोवेळी आंदोलन उभं करण्यात आलं होतं. आत्ताची भूमिका काय नाही?
बघा, आपण वेळोवेळी कामगारांच्या मागण्या घेऊन आंदोलन आपण केली, त्यावेळेला त्यांच्याकडनं आपल्याला वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारच्या आश्वासनं मिळाली आणि आपण सगळे इथले स्थानिक प्रतिनिधी, स्थानिक कामगार असल्यामुळे आपण त्यांना ती वेळ देत गेलो. पण त्यांनी त्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे म्हणजे लोकांचे <clears throat> जे काही मागण्या आहेत त्या कुठल्याही प्रकारच्या पूर्ण केलेल्या नाही आहेत. त्यांनी फक्त वेळ काढण्याचाच प्रयत्न केला त्याच्यावर आणि आता इथे आमच्याकडे वेळच मागतायत. जर आता 18 महिने होऊन सुद्धा जर हे लोक जर त्याच्यावर कुठल्याही ठोस भूमिका घेऊ शकत नसतील तर आता येणार वेळ ते करणार काय? आणि वेळ आता अशी वेळ नाही आहे. आता आपला एक कर्मचाऱ्याने आत्महत्या केली, आज त्याच्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार? जर सदर ग्रामपंचायत त्याची जबाबदारी घ्यायला अजूनही त्यांनी तयारी दाखवलेली नाही आहे पूर्ण. आणि हीच प्रक्रिया पूर्ण होऊ नये, पुन्हा एकदा आपल्या कुठल्या कर्मचाऱ्या बाबतीत हे घडू नये याच्यासाठी आज आम्ही ठोस भूमिका घेणार आहोत. एक तर तुम्ही आम्हाला काय तर पूर्णपणे आमचा न्याय द्या, नाहीतर हे आंदोलन आमचं असं कंटिन्यू चालू राहील.
ग्रामपंचायत प्रशासनाचं असं एक म्हणणं आहे की आता सध्या ग्रामपंचायतीकडे कुठलेही पैसे नाही आहे, खूप आर्थिक डबघाईला आलेली आहे, तर काहीतरी वेळ घ्या, यावर काय बोलायला लागेल?
साहेब, ग्रामपंचायत आत्ता तर चालू नाही झाली, डब घ्यायला आत्ता झाली का? परत सोर्स त्यांच्याकडे एकच आहे का? घरपट्टी त्याने आम्हालाही ते सांगितलं घरपट्टी वसूल होत नाही. घरपट्टी हा एकच सोर्स आहे का ग्रामपंचायतीकडे की त्याच्याकडे फक्त वसुली होते? अजून असे बरेचसे विकास कामं होत.
ग्रामपंचायत प्रशासनाचं असं एक म्हणणं आहे की आता सध्या ग्रामपंचायतीकडे कुठलेही पैसे नाही आहे, खूप आर्थिक डबघाईला आलेली आहे, तर काहीतरी वेळ घ्या, यावर काय बोलायला लागेल?
साहेब, ग्रामपंचायत आत्ता तर चालू नाही झाली, डब घ्यायला आत्ता झाली का? परत सोर्स त्यांच्याकडे एकच आहे का? घरपट्टी त्याने आम्हालाही ते सांगितलं घरपट्टी वसूल होत नाही. घरपट्टी हा एकच सोर्स आहे का ग्रामपंचायतीकडे की त्याच्याकडे फक्त वसुली होते? अजून असे बरेचसे विकास कामं होत आहेत की त्याच्या माध्यमातून कर येतोय की नाही ग्रामपंचायतकडे? जर कर्मचाऱ्यांचा पगार करायचा असेल तर त्यांच्याकडे भरपूर प्रकारचे म्हणजे हे आहेत, योजना आहेत की त्याच्यातून ते करू शकतात, पण त्यांना त्यांना करायचंच नाही आहे. कारण जो येतोय तो मला हा कुठे जातोय त्यांना आता ते सांगू शकतात, कारण कर्मचारी तर सांगू शकत नाही. तर त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. कर्मचाऱ्यांचं घर चाललं तरच कर्मचारी काम करणार आहे.
तर हे होते चव्हाण साहेब मनसेचे. याबरोबर काही येथील राजकीय पुढारी असतील, विविध राजकीय नेते आहेत, त्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. माझ्यासोबत शिवसेनेचे शहरप्रमुख आहेत, त्याचबरोबर येथील शिंदे गटाचे शिवसैनिकांनी पण एकीकडे सत्ता जी आहे ती शिंदे गटाची आहे, भाजप बरोबर त्यांची युती आहे, ते सत्तेमध्ये आहेत, मात्र तेथून शिंदे गटाच्या काही कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला आहे. मात्र येथील शिवसेनेचे जे ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांनी इथे पाठिंबा दिलेला आहे, भीम आर्मी त्यांनी दिलेला आहे. मात्र आता सध्याच्या घडीला शिवसेनेचे जे शहरप्रमुख आहेत बंडू क्षीरसागर आणि गोमारे ते देखील उपस्थित झालेले आहेत. ते काय
मी पण आहे इथं सकाळी पाठिंबा देऊन गेलोय.
संजय मोरवे हे देखील उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार. आपण ज्येष्ठ शिवसैनिक राहिलेले आहेत. आपण पाहिले की नेरळची जी परिस्थिती ही या अगोदर कधी नव्हती, ती आत्ताची आहे. यावर आपण काय प्रतिक्रिया करताय?
आज नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी दिवाबत्ती विभाग असू दे, सफाई असू दे किंवा पाणी खात्यातले, या 1945 जी स्थापना झाली या ग्रामपंचायतीची, ते आत्तापर्यंत 2024पर्यंत आणि या 5-6 महिन्यामध्ये जो ग्रामपंचायत कारभार चाललेला आहे हा कारभार माझ्या आयुष्यात कधी बघितला नाही. अनेक ग्रामपंचायत सरपंच होऊन गेल्या, बॉड्या होऊन गेल्या, त्यांनी वेळोवेळी पगार केलेले आहेत. काही ठिकाणी अडचणी आली असतील त्या अडचणीवर त्यांनी मात पण केलेलं आहे. पण जे कर्मचारी हे वेळोवेळी मागणी करतात त्यांचा पगार केला जात नाही, म्हणजे कुठेतरी थोडं पेन खातं आहे पंचायतीमध्ये. तिथं बसलेले जे सदस्य सरपंच वगैरे काय असतील ते नक्की काय करतात? त्या कर्मचाऱ्यांचा एखाद्या कोणाचा कर्मचाऱ्यांचा बळी घ्यायचा आहे का? ही भूमिका त्यांची आहे का? त्यांनी आता या कर्मचाऱ्यांना स्पष्टपणे सांगावं आणि त्यांचं
मला शहर प्रमुखाकडे माझ्याकडे हे असेल की आपण मगाशी म्हणाला की सत्तामध्ये शिंदे गट असेल, भाजप आहे आणि एकीकडे त्यांच्याच अर्धा गट आहे तो कर्मचाऱ्यांना पाठिंबा देखील देतो, यावर आपली काय भूमिका आहे?
मला स्वतः प्रामाणिक म्हणणं आहे असा का शिंदे गटाची इथं सत्ता आहे, सरपंच शिंदे गटाचा आहे, BJPचा उपसरपंच आहे आणि तिथं जर मोठ्या मोठ्या बाता करतात मंत्री का आम्ही लोकांच्या ह्याच्यासाठी केलेली आहे, स्थापन केलेलं आहे, हे केलं आहे, ते केलं आहे आणि इथे येऊन मोठेपणा करून इथं शिंदे गटाची लोकं इथे येऊन कधी पाठिंबा द्यायचं तर त्यांना त्यांनी लाज वाटली पाहिजे का पहिल्यांदा इथे येऊन त्यांना पाठिंबा कशाबद्दल द्यायचा?
काय
तुमची स्वतःची सत्ता आहे आणि एका गरिबांवर कशाला तुम्ही अन्याय करता? हा कर्मचारी म्हणजे ज्या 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 तिथं भेटतोय त्याच्यावरून त्यांचा घरदार चालतो, त्यांची पोरांची शिक्षणं चालतात आणि तुम्ही इथे येऊन मोठेपणा करण्यापेक्षा तुमचा आमदार आहे, तुमचा खासदार आहे, तुमचे सगळं काय असताना तुम्ही त्यांचे पैसे द्या ना, तिथून आमदाराकडून आणा, आमदारांनी त्यांचे देऊन टाकावा, त्यांचा बी आहे तेवढा थकीत राहिला तेवढा एवढा बोलतात तर का आम्ही सत्तेसाठी गेलोय, ह्याच्यासाठी गेलोय.
उठाव करा.
हा मोठा उठाव केलाय त्यांनी ना, तर मग गरिबांना द्या ना तुमच्याकडून, तिकडून आमदार आहे तुमचा, पैसे आणून त्याला पहिले पोच करायचा ना आणि त्यांच्या पहिल्यांदा त्यांचे हे करून टाकावा.
तुमच्याकडे एक असा एक आरोप होतो की विरोधक म्हणून तुम्ही आजची भूमिका आहे, तुमचे सदस्य देखील या ग्रामपंचायतमध्ये सदस्य आहेत, पण मात्र तुमचे सदस्यांनी कधी याबाबत आवाज उठवला नाही, यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
थोडक्यात सांगू का, ग्रामपंचायत आता सध्यामध्ये जे बसले सदस्य ते कुठल्या पक्षाचे काय बसले हा विषय अलिदा राहिला.
हा, काही असो पण तुमचे
हे मिलीजुली सरकार आहे, मिलीजुली सरकार म्हणजे इथं सत्ताधारी नाही आणि विरोधक नाही, ते एकत्र सगळे, तिथं विरोधकच नाही आहे. त्याच्यामुळे हे सगळं हे फावलेलं आहे. विरोधक जर आज स्ट्रॉंग असता तर सत्ताधारी आज ते ताल्यावर आले असते, यांना भेटले असते, यांच्या तुमच्या काय मागण्या आहेत त्या मागण्यांचा कुठेतरी सविस्तरपणे सखोल चौकशी अभ्यास करून त्यांना न्याय दिला असता. पण ती परिस्थिती तशी नाही.
तर हे होते विरोधक शिवसेनेचे, त्यांनी पाठिंबा दिला आहे. विविध राजकीय संघटनेने येथे या आंदोलनाला कर्मचाऱ्यांचा पाठिंबा दिलेला आहे. मग येथील भीम आर्मी असो, आझाद समाज पार्टीचे संजय साबळे यांनी आवाज दिलेला आहे. राष्ट्रवादीच्या अजित गटात पवारकडनं देखील इथे पाठिंबा देण्यात आलेला आहे. माजी सरपंच जे भगवान त्यांचे ते देखील येथे येऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं हा पाठिंबा देण्यात आलेला आहे. प्रामुख्याने मी प्रश्न एकच उपस्थित केला होता की या ग्रामपंचायतीमध्ये सत्ताधारी असतील किंवा विरोधक असो, मात्र कर्मचाऱ्यांसाठी येथे कोणी त्या टायमाला धावून आलेलं नाही जे सदस्य आहेत. अजून एक असं आहे की जे सदस्य आहेत त्यांच्यावर कायम आरोप असं होत आलेला आहे की केवळ आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्यावर बोट ठेवायचा हा एक आरोप करण्यात आलेला. आणि येथील सदस्य आहेत उपाशी आहेत आणि कर्मचारी उपाशी आहेत हे प्रश्न उपस्थित केला जातो. मात्र मी ह्या ठिकाणी असं सांगू शकतो की अनेक इथे जवळजवळ 70 कर्मचारी आहेत या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. त्यांची अशी परिस्थिती आहे की एकाने तर आपला जीवन संपवलं आहे गळफास घेऊन कर्मचाऱ्यांनी. मात्र आजही असे कर्मचारी आहेत की त्यांच्या घरी एका मुलाची किडनीचा प्रॉब्लेम असेल, आजारी आहेत, त्यांच्या महिन्याला पैसे भरू शकत नाही अशी परिस्थिती आहे. कोणाचे शाळेत मुलं आहेत त्यांची फी शाळेची भरू शकत नाही. सर अशा परिस्थितीत हे कर्मचारी गेले 9 महिने विना पगाराशिवाय राहत आहेत, काम करत आहेत. मात्र याकडे कोणीही जातीने बघितलं तर लक्ष दिलेलं नाही आहे. सगळ्यात रायगड जिल्ह्यामधील आर्थिक दृष्टीने ही नेरळ ग्रामपंचायत आहे मोठी सक्षम अशी समजली जाते. मात्र हीच ग्रामपंचायत आज आर्थिक कोंडीमध्ये सापडलेली आहे आणि या ग्रामपंचायतीला सध्या जर बघितलं तर नामुष्की ओढवली आहे की जी कर्मचाऱ्यांचे पगार भरू शकत नाही. मी येथे थांबणार आहे. मात्र याकडे प्रशासन असेल, स्थानिक आमदार असेल, या सगळ्यांनी आपलं वेळ या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांचा पगार मात्र दिला पाहिजे. Maharashtra News 24 साठी मी अजय गायकवाड, नेरळ.